ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेण्याचा निर्णय का घेतला? असं वाटू लागलं की जीवित कार्य पूर्ण झाल्यावर माऊलींना या देहाच्या पलीकडे जावं असं वाटू लागलं. ज्ञानेश्वरीचे सारस्वताचे झाड देशी लेण्यात सजवून त्यांनी ब्रह्मविद्येचा तर सुकाळ केलेलाच होता, पण यासोबतच त्यांनी भक्तिभावात डुंबणारी पंढरीची वाणी त्यांनी पवित्र केली. त्याचं फलस्वरूप म्हणजे आज आपल्याला वारीचं विराट असं भक्तिस्वरूप दिसून येत आहे. अमृत अनुभवसारखा तत्वज्ञानाचा भांडार असलेला त्यांनी ग्रंथ तर लिहिलेलाच आहे, पण याशिवाय हरिपाठाचे अभंग लिहून त्यांनी नामस्मरणाचे साधनही सामान्यासाठी दिलेलं आहे. 700 वर्षानंतर देखील हे संत साहित्य पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदायाचे रत्न भांडार आहे. पसायदान ही प्रार्थना म्हणजे सारस्वतांचा झळाळणारा एक कौस्तुभ अलंकारच. पसायदान ही महणमंगल विश्वकल्याणाची प्रार्थना, थेट हृदयाशी संवाद करणारी भाषा, रसकल्लोळ आणि भक्तीचा महिमा याद्वारे माऊलींनी अवघे तत्वज्ञान सोपे करून उलगडून मांडले. आईच्या वात्सल्याने ब्रह्मरसाचे अमृतपान सामान्यातल्या सामान्य माणसाला घडविले. आपले आयुष्य केवळ समाजाच्याच नव्हे तर विश्वाच्या कल्याणासाठी समर्पित केले. एवढे केल्यानंतर आता जगण्यासाठी काय उरले, अशी उत्कट भावना ज्ञानदेवांनी व्यक्त केली आणि या समाजकार्यातून वेळीच बाहेर पडलं पाहिजे, अन्यथा मोठेपणाचा मोह होऊन अहंकार वाढेल, हा गंभीर विचार त्यांच्या मनात आला असावा. आता या जगापासून वेगळं होऊन विश्वात्मतेत विलीन झालं पाहिजे, या संकल्पनेचा शोध घेण्यासाठी त्यांनी चिंतन केलं आणि या चिंतनातूनच त्यांनी संजीवन समाधीचा कठोर निर्णय घेतला.